सचिन वाझेचे माजी गृहमंत्री अनिल देशमुखावर गंभीर आरोप, म्हणाले, मी नार्को टेस्टसाठी तयार. पोलीस दलातून बडतर्फ केलेले अधिकारी सचिन वाझे यांनी आज राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर गंभीर आरोप केले. आपले आरोप सिद्ध करण्यासाठी मी नार्को टेस्ट करण्यासाठी तयारी आहे, असे ते म्हणाले. अनिल देशमुख यांच्यापर्यंत त्यांच्या पी ए मार्फत पैसे जात होते. या प्रकरणाबाबत केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाकडे सीबीआय पुरावे सुद्धा आहेत. या संदर्भात आपण स्वतः गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून त्यांची माहिती दिली आहे, असे सचिन वाझे यांनी म्हटले आहे. त्यानंतर आज अनिल देशमुख यांनी लगेच पत्रकार परिषद घेऊन हे आरोप फेटाळले. आरोपाच्या टायमिंगवर प्रश्न उपस्थित केला. ते म्हणाले, देवेंद्र फडणवीस यांनी ही नवीन चाल आहे. काही दिवसापूर्वी त्यांच्यावर आरोप केले होते, त्यामुळे आता वाझेमार्फत माझ्यावर आरोप केले जात आहेत. परंतु वाझे गुन्हेगारी प्रवृत्तीची व्यक्ती आहे, त्यांच्या कोणत्याही वक्तव्यावर विश्वास ठेवता येणार नाही, असे उच्च न्यायालयाने म्हटले आहे. या गंभीर आरोपामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात एक खळबळ उडाली आहे आणि प्रत्येक ठिकाणी आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या सुरूच आहेत. वृंदावन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने रक्तदान शिबिर व हृदयनिदान शिबिर संपन्न. वृंदावन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी विजापूर रोड ज्ञानसंपदा शाळेत रक्तदान शिबिर व माधवबाग यांचे हृदयरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. डॉक्टर शलाका पाटील आणि सिव्हिल ब्लड बँकेच्या स्नेहल मॅडम यांच्या हस्ते शिबिर उद्घाटन करण्यात आले. यावेळी एकूण एकवीस जणांनी रक्तदान केले, तर एकतीस जणांनी हृदयरोग तपासणी करून घेतली. या शिबिर आयोजित कार्यक्रमात भाग म्हणून सोसायटीचे अध्यक्ष सौ शशिकला खामितकर मॅडम, सचिव Narote sir, Umaji Chavan Bedganur sir, Sarwale sir, Katimani sir, Manthangonda Jadhav madam, Deshmukh sir, Mujawar sir या सर्वांचे सहकार्य व सोसायटीतील बहुसंख्य समुदाय उपस्थित होते. या उपक्रमामुळे संपूर्ण वृंदावन सोसायटीमध्ये त्यांचे कौतुक होत आहे. एक सामाजिक कार्याचा भाग म्हणून त्यांनी हा वसा घेतलेला आहे.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज दोन लाख लोकांपर्यंत पोहोचा. WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे एक हजार ग्रुप आहेत.
वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षदा सोहळा, शिवजयंती, LCD, Facebook live मध्येही जाहिरात.
नवी मुंबईतील chartered अकाउंटंटने लाडकी बहीण योजनेविरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती.
कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात.
मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या कोर्टात ही याचिका सादर करण्यात आली होती.
पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी.
त्यावर आज सुनावणी झाली. यावेळी कोर्टानं मोठा दिलासा दिला आहे.
तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा.
याचिकेवर तात्काळ सुनावणी करण्यास कोर्टाने नकार दिला आहे.
Just call me news twenty four Solapur.
तसेच या योजनेला स्थगिती देण्यासही नकार दिला आहे. उलट याचिकेवर तात्काळ सुनावणी करण्याची एवढी घाई का, असा सवाल कोर्टाने याचिकाकर्त्याला वकिलाला विचारला आहे.
Mobile नव्याण्णव सत्तर तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी किंवा शहाण्णव शून्य सात तीस चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.
यावेळी लाडकी बहीण योजना ही तर करदात्याच्या पैशातून अपव्यय आहे, त्यामुळे योजनेवर भरोसा.
Just call me news twenty four Solapur.